प्रहार कामगार संघटनेचा, आदरणीय बच्चूभाऊ कडूंचा, प्रहार कामगार संघटनेचा. हम हम हमारा हक मांगते, आदरणीय बच्चूभाऊ कडूंचा.
किती महिन्यापासून पगार नाही? मग तुमचा सी ओ नसल्यामुळे पगार नाही का फंड नसल्यामुळे नाही? नेमकं काय तुम्हाला सविस्तर सांगा.
माझं नाव वलीखा पठाण आहे. मी घंटागाडी ड्रायव्हर आहे. गेल्या तीन महिन्यापासून आमचा पगार एकदम थकीत झालेला आहे आणि वारंवार विचारल्यानंतर पण उत्तर देत नाही ते बरोबर, की आज होईल, उद्या होईल, अठ्ठावीस तारखेला करतो, पंधरा तारखेला करतो, असे टाळाटाळीचे उत्तर सारखे द्यायलेत. ह्याच्यामध्ये कंपनीचा जो सुपरवायझर आहे तो लोकल बेसवरला इथं अंबाजोगाईमध्ये कार्य बघतंय, त्याचे सारखं टाळाटाळीचे उत्तरं चालू आहेत.
कोण सुपरवायझर त्याचं नाव?
अजय दहीभाते नाव आहे त्यांचं, ते स्वामी एंटरप्राइजेस मार्फत इथं दिलेलं आहे त्यांना. त्यांना वारंवार विनंती केली तर ती गोल गोल उत्तर देतात, सी ओ मॅडम नाही, हे नाही. मग सी ओ मॅडम गेल्या आठ दिवसापासून सुट्टीवर आहेत हे मला मान्य आहे, पण तीन महिन्यानं काय करायलेत? तीन महिने जर आमचा पेमेंट नसल्यानंतर ना आमची घरची परिस्थिती हलाखीची असती, समद्याचे पोटं पगारीवरच आहेत, कोणाला दुसरं काम करायला जमत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही काय करावं? आता सोळा जूनपासून शैक्षणिक वर्ष चालू होतं आहे, आमच्या मुलाबाळांच्या भविष्याचा विषय आहे. शैक्षणिक साहित्य कसं खरेदी करावं, मुलांना शाळेमध्ये कसं पाठवावं. पुन्हा त्याच्यानंतर न राहिला प्रश्न तर घंटागाड्यांच्या डिझेलचा. मग डिझेलसाठी जर एक महिना जर पंपावरलं बिल दिलं नाही तर पंपवाला डिझेल बंद करतो डिझेल देणं. मग आम्ही कर्मचारी आहेत, आम्ही तीन तीन महिने थांबतात, मग आमचा पगाराकडे कोणी का बघणं झालं आहे? मग त्याच्यामुळे आम्ही पण काम बंद केलेलं आहे. आणि काम बंद केलेलं आहे असं काम न सांगता बंद केलेलं नाही. रीतसर आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या सं कामगार संघटनेच्या वतीनं रीतसर सी ओ मॅडमला अर्ज दिलेला आहे व पुन्हा कलेक्टर साहेबांना अर्ज दिलेला आहे. पुन्हा त्याच्यानंतर आमचे प्रहारचे शहराध्यक्ष अशोक भाऊ यांच्या यांच्यामार्फत पण आम्ही त्यांना पण अर्ज दिलेला आहे की भाऊ आमच्या मागण्याकडे बघा, आमचा तीन तीन महिने पगार नाही आहे, असे समधी कल्पना ह्यांना आम्ही दिलेली आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये काय आहे, जे आमचं होणारं नुकसान आहे ह्याच्यावर बी कुणी बघणं झालं आहे. त्या त्यातली त्यात काही साहेब लोकांचे आहे तर बदल्या झालेल्या आहेत, त्या बदल्यामुळं म्हणालेत की हे नाही, ते नाही, ते नाही. त्याच्याहून आम्हाला काय करायचं आहे? आमचा कॉन्ट्रॅक्टर जी मूळ मालक आहे स्वामी एंटरप्राइजेसचा, जी काय स्वामी श्री स्वामी सर्व्हिसेस आहे,
मूळ विषय तोच आहे. तो कॉन्ट्रॅक्टर अंबाजोगाई शहरातल्या एकाही जनतेनं पाहिला नाही, नागरिकांना.
नाही नाही पाहिलेलं नाही, आम्ही स्वतः पाहिलेलं नाही.
सफाई कामगार आहेत, मग ज्या कॉन्ट्रॅक्टरनं कडं हा टेंडर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरची तुम्ही कधी ओळख, तुम्ही चेहरा पाहिला का?
नाही नाही त्याचा चेहरा कधीही पाहिला नाही. जो सर्व काय आहे ते अजय दही भाते नामक जे आमचं सुपरवायझर आहे ते त्याच्याकडेच सर्व काय आहे. मग त्याच्यामध्ये एकतर पेमेंट नाही आणि ज्या वेळेसपासून यानं अंबाजोगाई नगर परिषदेची कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे आणि आम्हाला कामावर लावलेलं आहे त्यावेळेसपासून एक आमचा एक सात ते आठ महिन्याचा फक्त पी एफ जमा आहे. आता त्याला कमीत कमी बावीस तेवीस महिने होले त्याला का कॉन्ट्रॅक्ट करून. ह्याच्यामध्ये आणखीन त्यानं बारा तेरा महिने किंवा अठरा महिन्यापर्यंतचा पण पी एफ त्यानं आणखीन पण आमचा जमा केलेला नाही आहे.
पी एफ जमा करण्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरवर आहे.
पी एफ जमा करायची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्याची देखरेखची जबाबदारी नगर परिषदची आहे. ज्यावेळेस त्याला बिल देतात नगर परिषद त्यावेळेस नगर परिषद हा पाहून घेते की याने कर्मचाऱ्यांचा भविष्य निर्वाह निधी काटलेला आहे का नाही आहे.
पी एफ जमा न करणे हा कायदेशीर गुन्हा आहे, याची तुम्हाला कल्पना आहे?
आहे ना.
मग जर समजा नगर परिषद प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर जर पी एफ जमा करत नसतील तर त्यांच्या विरुद्ध तुम्ही तक्रार करणार आहात का?
आम्ही तक्रार केलेली आहे याच्या पहिले पण वारंवार सी ओ मॅडमला आम्ही अर्जा अर्जाच्या माध्यमातून आम्ही सांगितलेलं आहे की मॅडम आमचा पी एफ हा कम कॉन्ट्रॅक्टदार आमच्या अकाउंटला टाकत नाही आहे, अशी आम्ही लेखी क तक्रार केलेली आहे.
नगर परिषद प्रशासन, सी ओ असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, तुमचे पगार करत नाही, या संदर्भात तुम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं का?
दिलं आहे ना.
मग जिल्हाधिकारी कार्यालयाकडून किंवा उपजिल्हाधिकारी कार्यालयाकडून तुमच्या संदर्भात या निवेदनाच्या संदर्भात तुम्हाला काही चौकशी केली का?
काहीच नाही, आणखीन तर काहीच केलेलं नाही आहे.
मग जर समजा आठ दिवस झाले तुमचं काम बंद आहे पगारीविना, तर या संदर्भात जर त्यांनी दखल नाही घेतली तुमचा पुढचा पुढचं आंदोलन काय आहे?
हो, आ आम्ही आमच्या द तक्रारीमध्ये अशी नोंद केलेली आहे, जर आम्हाला येणाऱ्या उद्याच्या सोमवारपर्यंत जर पेमेंट भेटली नाही आहे तर आम्ही येणाऱ्या बारा तारखेपासून आम्ही नगर परिषदच्या समोर कॉ कंपनदारा कॉन्ट्रॅक्टदाराविरुद्ध आम्ही आमरोषण आमरण उपोषण चालू करणार आहोत. हे तर समोर बसणार आहोत आम्ही उपोषणाला.
लेकराचं.